सोलापूर महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने दुसरी समन्वय बैठक पालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांच्या अध्यक्षतेखाली घेण्यात आली.
सोलापूर महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस अंतर्गत पंधरा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी होणाऱ्या मतदानाच्या पार्श्वभूमीवर मतदान केंद्रे आणि मतमोजणी केंद्रांवरील सुविधांसह निवडणूक प्रक्रियेच्या विविध टप्प्यांबाबत दुसरी समन्वय बैठक पालिका आयुक्त तथा निवडणूक निर्णय अधिकारी डॉक्टर सचिन ओंबासे यांच्या अध्यक्षतेखाली घेण्यात आली. निवडणूक यशस्वीपणे पार पाडण्यासाठी प्रशासनाला सहकार्य करण्याची तयारी सर्व राजकीय पक्षांनी दर्शवली. या बैठकीत मतदान केंद्रांवरील मूलभूत सुविधा, मतदारांसाठी सोयी, सुरक्षा व्यवस्था तसंच मतमोजणी केंद्रांवरील नियोजन यावर चर्चा करण्यात आली. यासोबतच नामनिर्देशन अर्ज भरण्याची प्रक्रिया, अर्जांची छाननी, निवडणूक जाहिरातींसाठीचे नियम तसंच कॉर्नर सभा आणि प्रचार कार्यक्रम राबवताना घ्यायची परवानगी आणि आचारसंहितेचं पालन याबाबत उपस्थित राजकीय पक्षांच्या प्रतिनिधींना सविस्तर मार्गदर्शन करण्यात आलं. ही बैठक सकारात्मक वातावरणात पार पडली. या बैठकीचं सूत्रसंचालन उपायुक्त आशिष लोकरे यांनी केलं. पालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी स्पष्ट केलं की अर्ज भरणं आणि अर्ज छाननी ही प्रक्रिया पूर्णतः पारदर्शक पद्धतीनं पार पडेल. जाहिराती आणि कॉर्नर सभा घेण्यासाठी पालिकेची पूर्वपरवानगी आवश्यक असून निर्धारित वेळ, ठिकाण आणि ध्वनिमर्यादांचं काटेकोर पालन करणं बंधनकारक राहील. या निवडणुकीसाठी एकूण एक हजार एकशे अठरा मतदान केंद्रे असणार आहेत. महापालिकेच्या बी एल ओकडून सर्व मतदारांना स्लिपा वाटप करण्यात येणार असल्याचं उपायुक्त आशिष लोकरे यांनी सांगितलं. यावेळी अतिरिक्त आयुक्त वीणा पवार, अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे, उपायुक्त आशिष लोकरे, मुख्य लेखा अधिकारी डॉक्टर रत्नराज जवळगेकर, उपजिल्हाधिकारी रोहयो अंजली मरोड, उपजिल्हाधिकारी भूसंपादन अभिषेक देशमुख, उपविभागीय अधिकारी सदाशिव पडदुणे, उपविभागीय अधिकारी भैरप्पा माळी, उपविभागीय अधिकारी विजया पांगारकर, उपविभागीय अधिकारी सचिन इथापे, उपविभागीय अधिकारी जयश्री आव्हाड, सहाय्यक आयुक्त गिरीश पंडित यांच्यासह विविध राजकीय प्रतिनिधी उपस्थित होते.